नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील अबोली मालिकेत अलीकडेच जान्हवी किल्लेकर आणि मयुरी वाघ यांची एंट्री झाली होती. या दोन्ही अभिनेत्रींचा ट्रॅकही मालिका रंजक वळणावर नेणारा होता. गौरी कुलकर्णी आणि सचित पाटील यांच्या या मालिकेत आता आणखीन एक लोकप्रिय अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. रंजक बाब म्हणजे अलीकडेच या अभिनेत्रीने झी मराठीच्या एका मालिकेत मुख्य नायिका साकारली होती. आता ती स्टार प्रवाहाच्या मालिकेत खलनायिका साकारणार आहे. सुप्रसिद्ध अभिनेत्री अक्षया हिंदळकर लवकरच अबोली मालिकेत एंट्री करणार आहे. तिच्या पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेने 15 मार्च 2025 रोजी प्रेक्षकांचा निरोप घेतला. ही मालिका संपल्यानंतर अक्षया आता खलनायिका होण्यासाठी सज्ज झाली आहे. याआधी अक्षयाने स्टार प्रवाहाच्या साता जन्माच्या गाठी आणि तुझ्या इश्काचा नादखुळा या मालिकांमध्ये मुख्य नायिकेची भूमिका साकारली होती. जवळपास 4 वर्षानंतर अबोली मालिकेतून ती स्टार प्रवाहाच्या मालिकेत झळकणार आहे. सुप्रिया नागरगोजे असं तिच्या व्यक्तिरेखेचं नाव आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अक्षयाला खलनायिकेच्या भूमिकेत पाहायला आवडेल का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.